बुद्धगया बिहार येथील महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन ब्राह्मणमुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यासंबंधी औंढा नागनाथ तहसीलदारामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना बौद्ध समाजाच्या वतीने दिले निवेदन. सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळानंतर पवित्र बुद्धगयेचा प्राचीन इतिहास बोधिवृक्ष उरुवेला हे बुद्धगयाचे प्राचीन नाव उरुवेला आहे. भारतातील मौर्य, क्षत्रिय, शक, गुप्त इत्यादी अनेक राजांनी वेळोवेळी अनेक बौद्ध विहार, मठ, चैत्य बनविले. तेथे बोधी वृक्ष डोलाने उभा आहे. विश्वविख्यात महाबोधी मंदिर मंदिरामध्ये गर्भगृहात भगवान गौतम बुद्ध बुद्धांची भूमी स्पर्श मुद्रेतील मनमोहक मूर्ती आहे. पाचव्या शतकात गुप्त काळात हे मंदिर निर्माण झाले आहे. मगध राजा पूर्ववर्मा यांनी बोधिवृक्षाचा जीर्णोद्धार केला. बुद्धगयाच्या परिसरात जपान, चीन, थायलंड, ब्रह्मदेश, श्रीलंका, बांगलादेश, तिबेट इत्यादी देशांनी बांधलेले सुंदर विहार आहेत. भारताच्या स्वातंत्र्यानंतर तत्कालीन भारत सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा केला. बौद्ध व इतर म्हणतात बौद्ध गया मंदिर कमिटीमध्ये ट्रस्टी नेमणूक करून जिल्हाधिकारी या कमिटीचा अध्यक्ष आहे. शासकीय अधिकाऱ्याशिवाय कोणत्याही धर्माचा व्यक्ती कमिटीमध्ये असणार नाही अशी नवीन तरतूद करून नवीन कायदा अंमलात आणावा. बुद्धगया येथील भिक्खूगण यांच्या मागण्या त्वरित मान्य करून अंमलबजावणी व्हावी असे निवेदन महामहिम राष्ट्रपती भारत सरकार नवी दिल्ली यांना औंढा नागनाथ तहसीलदारांमार्फत बौद्ध समाज बांधवांच्या वतीने निवेदन देताना भदंत एच धम्मदीप महाथेरो, भदंत शालिरत्न थेरो, भदंत महाबोधी थेरो, भदंत नागसेन, भदंत चंद्रमुनी, भदंत धम्मघोष, दिनेश हनुमंते, दिनाजी खाडे, साहेबराव काशिदे, राहुल घोंगळे, वैभव धबग धबडगे, किरण घोंगळे, सुमेध मुळे, जी डी मुळे, सूरज पवार, सुरेश कीर्तने, प्रभाकर घनसावंत, शशिकलाबाई कुलदीपके, विद्या चंद्रमुनी कुलदीपके, शिवकांताबाई लोणकर, मीनाक्षी जमदाडे, आशाबाई काशिदे, ज्योतिमाला काशिदे बौद्ध समाज बांधवांच्या वतीने औंढा नागनाथ तहसीलदार हरीश गाढे यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
या ठिकाणी आदरणीय धम्मगुरू आणि औंढा तालुका आणि सर्व ग्रामीण भागातील उपासक उपासिका सर्व कार्यकर्ते जनतेच्या वतीने सन्माननीय तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्या पाठीमागचा सर्वात मोठा हेतू आहे, गेल्या एक महिन्यापासून बिहार येथील बुद्धगया या ठिकाणी जे महाबोधी बुद्धविहार आहे ते महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतातून आणि सर्व देशातून या ठिकाणी आता निवेदने येण्याला सुरुवात झालेली आहे. भारतासह अनेक बौद्ध देशांनी हे आपल्या मनावर घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरून बुद्धगयापर्यंत, बिहारपर्यंत हा प्रस्ताव पोहोचला पाहिजे, याकरिता हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
महाबोधी महाविहार ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द झाला पाहिजे. ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली ते ठिकाण आमच्या बौद्धांच्या अस्मितेचं आहे, आमच्या अस्थिचं ते ठिकाण आहे, तेव्हा ते ठिकाण आमच्या ताब्यात आलं पाहिजे. कायदा एकोणीसशे एकोणपन्नास असं सांगतो की ते जे विहार आहे त्या विहाराची जी काही समिती असते ती समितीचे सात सदस्य असतात. त्या सात सदस्यापैकी नऊ सदस्यापैकी किमान पाच सदस्य हे हिंदू असले पाहिजे आणि चार सदस्य हे बौद्ध असले पाहिजे. हा बौद्धांवर अन्याय आहे, हा अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही. याकरिता आज आम्ही हा या ठिकाणी आंदोलनाचा लढा दिलेला आहे. हा लढा इथून पुढे चालू राहणार आहे. जोपर्यंत हे विहार आमच्या ताब्यात येत नाही, ब्राह्मणांच्या ताब्यातून हे विहार मुक्त होत नाही, तोपर्यंत हा लढा आम्ही देणार आहोत. तुम्ही पाहिला असेल, हिंदूंचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनांचं चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, मुस्लिमांची दर्गा मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात आहे, परंतु बौद्धांचं विहार हे बौद्धांच्या ताब्यात नाही आणि बौद्धांच्या ताब्यात आम्ही ते विहार घेण्यासाठी या ठिकाणी लढा देत आहोत. हा लढा आमचा कायम चालू राहणार आहे. हा लढा आम्ही तोपर्यंत देऊ जोपर्यंत ही विहार आमच्या ताब्यात येणार नाही.
आज सकल बौद्ध समाजाच्या वतीने औंढा तहसील कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन बौद्ध भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये करण्यात आलं आणि त्या ठिकाणी या ठिकाणी सांगितलेलं आहे की बिहारमधील जे बौद्धगया महाविहार आहे हे ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे, त्यामुळं तात्काळ त्या ठिकाणी महाविहारातून त्या ब्राह्मणाला ब्राह्मणाकडून मुक्त करावं, याचबरोबर ते स्वातंत्र्य बौद्धांच्या ताब्यात द्यावं, या प्रमुख मागण्यासाठी आज धरणे आंदोलन करण्यात आलं. आणि या ठिकाणी सांगण्यात आलं की जर बिहारच्या सरकारने किंवा भारत सरकारने, महाराष्ट्राच्या सरकारने बिहारा महाविहारामध्ये घुसलेले जे ब्राह्मण तात्काळ बाहेर काढले नाही, जर बौद्धांच्या ताब्यात दिलं नाही तर महाराष्ट्रात असणारे सम्राट अशोकांच्या सर्व जे लेण्या आहेत, ज्यांना ते आता हिंदू लोक मंदिरं म्हणतात, त्या मंदिरामध्ये देखील मंदिराचा ताबा देखील बौद्धांनी घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आज या निमित्ताने सरकारला देत आहोत.